जय शिवराय मावळ्यांना व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा किल्ले धर्मवीरगड श्रीगोंदा पूर्ण माहिती जय शिवराय आपण आज आलोय धर्मवीरगड हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज त्यांना ज्या ठिकाणी त्या मुकर खानानं संगमेश्वरवरून धरून ज्या किल्ल्यामध्ये म्हणजे बहादूर गडात रामून ठेवलं होत त्याच या ठिकाणी धर्मवीर गड पूर्वीचं नाव बहादूरगड त्या ठिकाणी आपण आलोय सांगा आपले सर्व वारकरी आहेत हरा हरा प्रवेश करताना आपल्याला या ठिकाणी श्री चपेटदान मारुती याच दर्शन आपल्याला या ठिकाणी घेता येते आपण आता धर्मवीर गड गडामध्ये आपण प्रवेश करतोय पाठीमाग या ठिकाणी मंदिर आहे आणि हे सुंदरस असं आपला धर्मवीर गड असं नाव या ठिकाणी मावळ्यांनी दिलेलं आहे आपल्याला गाडी या ठिकाणी इथंच पार्किंग करून आता पायी किल्ल्याकडे आपल्याला या ठिकाणी प्रवास करायचा आहे पाठीमाग गजलक्ष्मीचं मंदिर आहे आणि आता आपण धर्मवीर गडामध्ये या ठिकाणी गाडी इथंच पार्किंगला लावून आपण आतमध्ये निघालोय माझ्यासोबत हे सगळे मावळे हरा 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 या थोडीशी पायवाट चालल्यानंतर आपण पुढे जातोय हे प्रभू रामचंद्राच्या नावाने या ठिकाणी रामेश्वर मंदिर आहे अतिशय पुरातन मंदिर या ठिकाणी चला धर्मवीर गडाच या ठिकाणी अजूनही जे वास्तू या ठिकाणी उभे आहेत या वास्तू सांगतायत की ही लढाई धर्माचीच होती आणि हिंदू धर्मावरती कसा आघात करता येईल याच्यासाठी खऱ्या अर्थाने केलेले आक्रमण छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर राज्याभिषेकाचा खर्च जो झाला होता त्या खर्चाची भरपाई करण्यासाठी हा किल्ला लुटला होता बहादूर खान त्यावेळेस या किल्ल्यामध्ये होता आणि बहादूर खानाची फजिती करून एक टीम श्रीगोंदा मार्गे काष्टी मार्गे या ठिकाणी इथं पाठवली आणि दुसरी शिकरापूर सुपा नगरमार्गे त्या ठिकाणी दुसरी टीम पाठवली बहादूर खानाला गाफील ठेवून खऱ्या अर्थानं हा किल्ला महाराजांनी लुटला जवळपास एक ते दीड कोटी रुपयाची संपत्ती या किल्ल्यामधून मधून महाराजांनी जमा केली आणि खऱ्या अर्थानं हा किल्ला त्यावेळेस फेटून दिला आणि औरंगजेबाला त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं की महाराष्ट्राची संपत्ती या आपल्या हिंदवी स्वराज्याची आहे अशा पद्धतीची या ठिकाणी काम आहे कामेश्वर महादेव म्हणून या ठिकाणी हे मंदिर इथं आहे वरती पहा आपण आपल्या घराला दीड दीड दोन दोन कोटी रुपयाचे आपण पाच पन्नास लाख रुपयाचे आपण स्वतःसाठी घर बांधतो पण आपले तीर्थक्षेत्रातले आपली ही देव खऱ्या अर्थान उघड्या अवस्थेमध्ये आपण छत वरती पाहू शकता हर हर हरा गडावर प्रवेश केल्यानंतर पहिलं मारुतीचं देवस्थान नंतर गजलक्ष्मी मंदिर नंतर रामेश्वर मंदिर आणि आता या ठिकाणी श्री मल्लिकार्जुन मंदिर या ठिकाणी आपण पा समोर पाहू शकता लक्ष्मीनारायण मंदिर या बाजूला आपल्याला दर्शन घेता येते बालेश्वर मंदिर आणि श्री पाताळेश्वर मंदिर आज या धर्मवीर गडामध्ये पावला पावलावरती आपल्याला हिंदू संस्कृतीचं प्रतीक आणि आपले पूजनी आराध्य दैवतांचे या ठिकाणी मंदिर आहेत पण ती सर्व मंदिरं आज अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात याचं संवर्धन झालं पाहिजे आपल्या स्वतःच्या लग्नाच्या वरातीत आपण दोन दोन लाखाचे डीजे वाजवतो त्यापेक्षा मला वाटतं प्रत्येक हिंदूंनी जर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी जर हातभार लावला तर मला वाटतं एक दिवस आपलं हिंदवी स्वराज्यातील जे गडकिल्ले आहेत ते जसेच्या तसे अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील या धर्मवीरगड हा भुईकोट या प्रकारात मोडतो या किल्ल्याला कोणतीही डोंगर रांग नाही आहे श्रीगोंदा तालुक्यात पेडगाव नावाचं गाव आहे आणि त्या पेडगावामध्ये खऱ्या अर्थाने हा धर्मवीरगड या ठिकाणी आहे त्याने तुम्हाला दाखवतो या राज धर्माकडे आपण चाललो छत्रपती संभाजी महाराज की हर हरा हर हरा, हरा।, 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 हरा। आपण धर्मवीर गडमध्ये या ठिकाणी या कमानेतून आत प्रवेश करतोय येथील तृणाने पाशाणा तेही देव जाणावा इथल्या दगडाच्या कणाकणात आणि गवताच्या काळीत सुद्धा भगवंत आहे असं म्हणलं ही तीच जागा आहे हा राज दरबार आहे याच ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराजांचे या ठिकाणी कैद करून त्यांचे हाल करण्यात आले ते संभाय त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी त्यांना साखळदंडाने बांधण्यात आलं या मला दाखवतो या या ठिकाणी कधी आलात ना तर धर्मनिष्ठा म्हणजे काय असते याचं थोडस चिंतन इथं करा धर्मवीर संभाजी महाराजांनी अरे संभाजी राजा हजार बार जिएगा हजार बार मरेगा लेकिन मुस्लिम धर्म नाही स्वीकार करेगा त्या औरंग्याच्या दरबारात सिंहगर्जना करणारा वाघ दुसरा तिसरा कोणी नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा धर्मवीर संभाजी राजा होता लक्षात घ्या आणि म्हणून आयुष्यात कधीतरी डोंगरीगड तुम्हाला नाही चढता आलं तरी चालेल पण एकदा हा भुईकोट किल्ला नक्की पहा या मातीच्या कणाकणाला इथली माती उचला ते कानाला लावा त्या मातीतूनही आवाज येईल की मी मरल पण माझा धर्म मी बदलणार नाही मी मुस्लिम धर्म स्वीकार करणार नाही छाती ठोकपणे अशी गर्जना करणारे धर्मवीर संभाजीराजे आहे या ठिकाणी महापराक्रमी क्षत्रिय कुलावतंस कुलावत धर्मशास्त्र पंडित स्वराज्य वीर स्वतंत्र वीर गुणवीर ज्ञान वीर धर्मवीर मृत्युंजय अजिंक्य महापराक्रमी रणधुरंधर शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की ने। ने। आउश्य या ठिकाणी राज दरबार आणि या राज दरबाराचे काही अवशेष या ठिकाणी शिल्लक घे त्या त्या या काळात वीज नव्हती पण जरी वीज नसली तरी त्या काळामध्ये कारंजे जे असतात पाण्याचे या ठिकाणी बघा हे भूमिगत कारंजे तिथून पाणी येत होतं आपल्या बापदाची इस्टेट असल्यासारखी या ठिकाणी किल्ल्यांच्या भिंतीवरती स्वतःचं नाव आणि स्वतःचे प्रेयसीचं नाव करणारे काय हरामखोरावला देत तुमच्या बापदाचे काय जे इस्टेट असेल त्याच्यावर नाव टाका तुमच्या प्रेमिकेचं पण गड किल्ल्याच्या भिंतीवर जर तुम्ही नाव टाकलं आणि आम्हाला जर सापडला तर तुम्हाला फटकवल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा या, या भिंती उभा करण्यासाठी आपल्या बापदाने स्वतःचा रक्ताचा थेंब न थेंब या मातीत सांडलाय तेव्हा या भिंतींचं संरक्षण झालंय आणि खऱ्या अर्थानं तुम्ही अशा पद्धतीने बघा तुम्ही या दाखव प्रत्येक ठिकाणी असं नाव ना ही भीमा नदी भव्य दिव्य भीमा नदी या ठिकाणी आहे आणि भीमा नदीच्या तीरावरच खऱ्या अर्थानं हा धर्मवीर गड किल्ल्यांच्या भिंतीवर बघा असं आयलो यू आणि हेच दिवस बघण्यासाठी या गड किल्ल्यांसाठी आपल्या बापदाने स्वतःचा जीव दिलाय का असा प्रश्न आपल्याला पडतो हे यो आदित्य नावाचा कोण महासय हे तर या ठिकाणी दिल काढलाय दिल इथं वरती बघा लिहिलंय आय लव्ह यू राहुल दिव्य भीमा नदी याच भीमेनं पाहिलंय छत्रपती संभाजी महाराजांचं कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व याच भीमा नदीनं पाहिलंय याच इंद्रायणी भीमेनं पाहिलंय धर्मळी संभाजीराजांचं त्याग समर्पण अष्टशास्त्राच एक देखना नजारा हिमांडपंथी लक्ष्मीनारायणाचं मंदिर या ठिकाणी आहे या मंदिर किती सुंदर असावं याचा जगाच्या पाठीवरती अमूल्य पुरावा या लक्ष्मीनारायणाचं मंदिर आणि पातालेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं या पडताना लाच कशी वाटलेली या हराम्याला एवढ सुंदर आणि अप्रतिम आताचे पाच पन्नास इंजिनियर एक, इंजिनियर जरी एकत्र आले तरी असं मंदिर बांधू शकत नाही हेमांडपंथी मंदिर आहे या तुम्हाला दाखवतो आता पुण। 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 इतका बारकावाने काम केलेलं आहे घडवलेलं आहे बघायच्या मंदिरातले जे खांब आहेत जे पिलर आहेत त्या पिलरचं बांधकाम राहतात या, या ठिकाणी सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या याच्यावरती रेखीव आहेत आणि सगळ्यात महत्वाचं जे बघण्यासारखं या मंदिरामध्ये त्या ठिकाणी जो आतला गाभारा आहे आणि त्या गाभाऱ्याचं जे या ठिकाणी प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरच जे रेखीव काम आहे आपण या ठिकाणी बघू शकतो हे मंदिरामध्ये व्हेंटिलेशन चांगलं राहावं याच्यासाठी प्रत्येक दगडामध्ये अशा सुंदरशा खिडक्या ठेवल्यात आलेल्या बघा या कोरीव खिडक्या सगळ्यात ही आपली संस्कृती आहे एवढी सुंदर आणि पवित्र हे घुमट हे भीमा नदी श्री मल्लिकार्जुन मंदिर धर्मवीरगड 하나하나 하